महाभारतातल्या युद्धाचा आजचा दिवस खूप महत्त्वाचा. आजच्या दिवसाकडं अगदी देवदेवता, चंद्र, सूर्य, तारे, कौरव, पांडव सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. सगळेजण अगदी एकाग्रतेनं या दिवसाकडं बघत होते, कारण आजचा दिवस खूप महत्त्वाचा होता. आज साक्षात श्रीकृष्ण ये सब परिस्थिति कैसे हैंडल करते हैं, ये देखने का दिन था. आज कर्ण आणि अर्जुन यांच्यामध्ये द्वंद्व होणार होतं. देवानं सकाळपासूनच सगळी फिल्डिंग लावलेली होती. देवाला एवढ्या दिवस कशाची भीती नव्हती. अर्जुन बलाढ्य आहे, अर्जुन देवाचा शिष्य, पार्थवरती पूर्ण विश्वास देवाचा. पार्थ सगळ्यांना हरवू शकतो. तरी पण आज देव थोडे नाराज होते, आतून थोडे भयभीत झाले होते. आज बरेच फासे टाकायचे, कसे टाकायचे, नेमकं कुठला डाव टाकायचा आणि कुठल्या वेळी टाकायचा, हे मात्र देव अगदी सारखा विचार करत बसलेला होता. याचं कारण काय असावं? आज का दिन, आज कर्ण, अंगराज आणि अर्जुन यांच्यामध्ये युद्ध होणार होतं. सकाळी सगळी तयारी झाली. तसं पाहिलं तर भीमानं सुद्धा अर्जुन कर्णावरती प्रहार केला होता. त्याची पण तीन तेरा कर्णानं वाजवली. सगळ्यांना हरवलं होतं कर्णानं. आता फक्त एकमेव पार्थ राहिलेला होता. श्रीकृष्णानं दुपारपर्यंत बरेच गोष्टी अगदी मेळात आणलेल्या होत्या, कंट्रोलमध्ये ठेवलेल्या होत्या. पण जस जसा दिवस ढलत चाललेला, कमी कमी होत चालला होता, तस तसा श्रीकृष्णाची चिंता वाढत चाललेली होती. नक्की करायचं काय, आता कुठला डाव टाकायचा? श्रीकृष्णाला मनातल्या मनात सतत वाटत होतं, अंगराजांचं पारडं नक्की जड जाणार आहे. अंगराज सहज पार्थला हरवू शकतो. त्याच्या अगोदरही कर्ण अगो यायच्या अगोदरही श्रीकृष्णानं बरेच डाव टाकलेले होते.
कर्णाला सगळं सांगितलेलं होतं. कर्णाने सुद्धा सांगितलं होतं, मी मातेला वचन दिलेलं आहे, पाच पांडव राहतील, मी गेलो तरी पाच राहतील आणि पार्थ गेला तरी पाच राहतील. याचा अर्थ बाकी सगळे सेफ आहेत, पण मी आणि अर्जुन यापैकी एक नक्की जाणार आहे. देवाला मात्र आतल्या आत तळमळ होत होती देवाची, पार्थ जायला नको, पार्थ देवाचा लाडका. पण अर्जुन आणि कर्ण यांच्यामध्ये देवानं तसं हे ब प्रेम बघून कुठलंही ढलतं पारडं किंवा डाव टाकलेला नाही. कर्ण हा अधर्माचीच बाजू घेत होता, म्हणून देवाला हे सगळं प्रयोजन करणं भाग पडलं होतं. शेवटी सूर्याला झाकलं, सगळीकडे हाहाकार माजला. त्यातच कर्णाच्या रथाचं चाक निसटलं, कर्ण खाली उतरला आणि श्रीकृष्ण महाभारताच्या अख्ख्या युद्धामध्ये एवढा क्षण चालून येणार नाही, एवढी संधी चालून येणार नाही त्याची जी वाट बघत होता. कदाचित ते चाक निसटणं, चाक मोडणं, कर्ण खाली उतरणं हे सुद्धा देवाचं प्रयोजन असू शकतं. आणि मग ज्यावेळेला त्यावेळेला श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतो, कशाला वेळ घालवतोयस, संपून टाक आता डाव. अर्जुनाला हे पटलं नाही, मी क्षत्रिय आहे आणि हे असं करणं माझ्या कुठल्या तत्वात बसत नाही. श्रीकृष्ण म्हटला, एवढा वेळ नाही तु तुझं काही मला ऐकून घ्यायला, फक्त धर्म आणि अधर्म एवढं लक्षात ठेव. दोन तीन उदाहरणं देवानं पटवून दिली आणि त्यावेळेला मग अर्जुनानं काम तमाम केलं. कर्ण बलाढ्य होता, कर्णाला साक्षात शिवानं सुद्धा शस्त्र दिलं होतं, तो सूर्यपुत्र होता, कौंतेय होता, पण अधर्माची साथ देत होता, म्हणून देवाला हे प्रयोजन करावं लागलं. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. Have a good day. Thank you.